बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. मुंबईतल्या गिरणी कामगारांच्या समस्या अद्याप सुटलेल्या नाहीत. अजूनही अनेक गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काची घरं मिळालेली नाहीत. गिरणी कामगारांच्या प्रश्नाला विधानसभेत वाचा फोडून न्याय मिळवून द्यावा अशी मागणी panhala आणि शाहूवाडी तालुक्यातील गिरणी कामगारांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मुंबईत सुमारे बासष्ट सूतगिरण्या बंद अवस्थेत आहेत. या सूतगिरण्यांमध्ये मिळून सुमारे एक लाख ऐंशी हजार कर्मचारी काम करत होते. या गिरण्या बंद पडल्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांवर आणि त्यांच्या कुटुंबियांवर उपासमारीची वेळ आली. म्हणून शासनानं याबाबत काही निर्णय घेतले. गिरण्यांच्या शिल्लक रिकाम्या जमिनीपैकी एक तृतीयांश जमीन गिरणी कामगारांना देण्यात यावी असा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार जमीन विकसित करत असताना गिरणी कामगारांना घर देण्याचाही निर्णय घेण्यात आला. परंतु या एक लाख ऐंशी हजार कर्मचाऱ्यांपैकी केवळ पंधरा हजार कर्मचाऱ्यांना हक्काची घरं मिळाली आहेत. उर्वरित लोकांना अजून त्यांची हक्काची घरं मिळालेली नाहीत. गिरणी कामगारांना त्यांच्या हक्काच्या जागेवर घर मिळावं यासाठी शासनाचे प्रतिनिधी म्हणून आमदार विनय कोरे यांनी पुढाकार घ्यावा अशी मागणी panhala शाहूवाडी तालुक्यातील गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसदारांनी केली आहे.